नमस्कार, मी नरेश महाजन ऐलपैलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या निवडणुका सुरू झाल्या की वर्तमानपत्रातली एक बातमी आवर्जून वाचतो, ती म्हणजे हे उमेदवार जेव्हा फॉर्म भरतात त्यावेळेला त्या फॉर्म बरोबर त्यांना आपली इस्टेट किती आहे हे जाहीर करावं लागतं. आणि मग त्यांची ही इस्टेट वाचताना मला मोठं आश्चर्य वाटतं, हसू येतं, हसावं का रडावं हेही कळत नाही. बँकेमध्ये पन्नास तोळे सोनं, शंभर कोटीची ठेव, चाळीस लाख रुपये रोख, काय काय यांच्या इस्टेट येतं प्रत्येक उमेदवाराची. कमाल आहे, दर पाच वर्षांनी वाढतेच आहे. हो, एका महिलेने तर ऐंशी कोटीची इस्टेट आणि त्यात एकोणचाळीस कोटी हात उसने आणलेत असं दाखवलं. आता बघा, आमचे मित्र आम्हाला पाचशे रुपये कोणी हात उसने देत नाही, यांना एकोणचाळीस कोटी हात उसने मिळतात. कमाल आहे बा. पण जाऊ द्या, आयकर खातं बघेल काय ते त्यांचं सगळी इस्टेट बिस्टेट, आपल्याला काय करायचंय. पण त्यावरनं मग मला असं वाटलं की बरं झालं आपण फॉर्म भरायला गेलो नाही, तर आपली इज्जतच निघाली असती. कारण आमची इस्टेट ती काय हो, आमची संपत्ती ती काय. आणि सगळ्यांचीच इस्टेट जाहीर करावी लागते, म्हणजे माझी तर करावी लागलीच असती, पण बायकोची, पोरांची, नातवाची, सगळ्यांची इस्टेट जाहीर करावी लागते, सगळ्या कुटुंबाची. आता बायकोने तांदळाच्या डब्यात, तुरीच्या डाळीच्या डब्यात ठेवलेले दोन पाचशे रुपये, नातवाची पिकी बँक, काय काय सांगू. आता त्याच्याच वरती मी एक छोटीशी कविता केली आहे, ऐका आता. निवडणुकीसाठी मी सुद्धा भरला असता फॉर्म जर, निवडणुकीसाठी मी सुद्धा भरला असता फॉर्म जर, मिळकत पाहून माझी तुम्हालाच येईल गहिवर. निवडणुकीसाठी मी सुद्धा भरला असता फॉर्म जर, मिळकत पाहून माझी तुम्हालाही येईल गहिवर. पाचशे रुपये पाकिटात, दोन हजार कपाटात, पाचशे रुपये पाकिटात, दोन हजार कपाटात, माझी अवस्था पाहून पाणी येईल तुमच्या डोळ्यात, माझी अवस्था पाहून पाणी येईल तुमच्या डोळ्यात. बायकोची ही बचत जाहीर करणे होते इष्ट, बायकोची ही बचत जाहीर करणे होते इष्ट, तांदूळ डळ्या तांदूळ डाळीतील पैशाला तांदूळ डाळीतील पैशाला लागली असती तुमची दृष्ट. तांदूळ डाळीतील पैशाला लागली असती तुमची दृष्ट. चाळीस लाखाचे घर कर्ज, चाळीस लाखाचे घर कर्ज मुलाच्याही डोक्यावर. अहो चाळीस लाखाचे घर कर्ज मुलाच्याही डोक्यावर. सुनबाई गृहिणी अशी हात उसने पदरावर. सुनबाई गृहिणी अशी हात उसने पदरावर. आणखीन बघा, नातवाची खाऊ भेट, नातवाची खाऊ भेट, त्याला पाहुणे वगैरे पैसे देतात जातात, तो तो पैसे आपले पिकी बँकमध्ये टाकतो. नातवाची खाऊ भेट लागली असती मोजावी. कामी प्रामाणिक ना. नातवाची खाऊ भेट लागली असती मोजावी. मातीची पिकी बँक लागली असती फोडावी. मातीची पिकी बँक लागली असती फोडावी. कोट्याधीश गुंडांनीही, मी जर फॉर्म भरला असता तर कोट्याधीश गुंडांनीही भरला असता मला धाक. कोट्याधीश गुंडांनीही भरला असता मला धाक. भरला नाही फॉर्म मी, भरला नाही फॉर्म मी, झाकली मूठ सव्वा लाख, झाकली मूठ सव्वा लाख. नमस्कार. कळलं ना मी फॉर्म का नाही भरला? आपण आपलं सामान्य राहावं, फक्त मतदान मात्र आवर्जून करावं, तेवढंच आपल्या हातात. तुम्ही मतदान करा आणि यावर्षी चांगल्या उमेदवाराला निवडून द्या. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.